हॅलो फ्रेंड्स, मी Priyanka Survase. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि आजचे शिवमोठ आहे मूग. स्वराला आत्ताच ट्युशनला सोडून आलेले आहे मी. आणि श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि सगळ्यांना श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारच्या शुभेच्छा आणि ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आणि ऊन पहा किती सुंदर पडलेलं आहे. उन्हामध्ये बसलेले मी, बरं वाटतंय. शिवाज्ञा पण बसले,
खाली.
बसून जमत नाही अजून. आपल्याला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. चला मग वाती वळायला घ्यायचेत मला एकशे आठ वाती. चला घेते मग. काम सगळं अजून जसंच्या तसंच आहे. आणि मी बनवणार आहे आज धपाटे, म्हणजेच कुठंतरी कोणत्या कोणत्या भागामध्ये पराठे त्याला म्हणतात, कोणत्या भागामध्ये आमच्या इथं धपाटे बोलतात. आणि मग मी आज धपाटेच बनवणार आहे, का तर मुलींना पण फार आवडतात त्याच्यामुळं. आणि कधी कधी असं मिक्स पिठांचं पौष्टिक असतं आपल्या शरीराला वगैरे, त्याच्यामुळं आज मी तीच बनवणार आहे.
मम्मा, मला हात शिकवायला मग धपाटा.
चला मग. आणि शिवज्ञाची फरमाईश मला हार्ट शेपवालं बनव, तर ते पण बनवू. चला मग बनव सुरुवात करू. बनव ऊन आहे तोवर आपण वाती ओळून घेऊ. आणि हे पण कोथिंबीर वगैरे आणायला गेले का तर धपाटे बनवण्यासाठी खूप कोथिंबीर आवश्यकता आहे का, तर कोथिंबीरीनं टेस्ट येते. मग तेपर्यंत आपण वाती ओळू आता. आणि एकशे आठ वाती ओवायची आहेत. आणि खूप दिवसांनी ऊन पडलंय, बरं वाटतं उन्हामध्ये असं बसायला, छान वाटतं. आणि जर ते सोमवारी मी एकशे आठ वाती हे करते. उन्हामध्ये बसले पण झोप यायला लागली मला तर उन्हामध्ये. आणि पहिलं जे सूर्यप्रकाश आहे ना पूर्ण हॉलमध्ये येतो.
बघा ना, मी उन्हामध्ये धरते पण कापसाला चमक असल्या का म्हणजे पूर्ण ह्याचे हे केलेलं आहे कापूस. आता आपण घेऊया एक वाटी बेसन आणि एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ. आता आपण तीळ टाकून घेऊया. वरून पण लावायचे आहेत आपल्याला तीळ. मीठ, हळद आणि ह्याच्यामध्ये बघा मिरची, लसूण, ओवा आणि जिरं ह्याची आता मी बारीक पेस्ट करणार आहे. आणि कोथिंबीर आणि मीठ टाकते थोडंसं असं. आणि बारीक करून घ्यायचं आता आपल्याला हे. आणि आता हे बारीक केलेलं ह्याच्यामध्ये ॲड करून टाकून मिक्स करून घेते. आता हे मळून घेऊ आपण.
आता झालंय आपलं मळून, तेल वगैरे लावून करायला सुरुवात करूया. हा सुती कपडा आहे, ह्याच्यावरती पाणी शिंपडते जरा. असं अगोदर बनवून घेते, ठेवते.
अ.
अशा प्रकारे.
अच्छा. सांगतो नाही जाते. अय, थोडासा मोठा मीडियम साईजचा गोल बनव आणि त्याच्यावरून असा हार्ट शेपचा कट मार.
बर. आणि इथं आपला छोटा मास्टर शेफ आपल्याला कसा शेप द्यायचा आहे, कसा काय करायचा आहे सांगते.
हे दुसरा धपाटा आहे.
नाही, फर्स्टच आहे.
म्हणजे की हे वेगळा धपाटा आहे का? आता काय करायचं? ह्याला उलट धरून ठेव.
लाटून वगैरे पण करतात, पण थापलेले मजा वेगळीच असते आणि टेस्ट वेगळीच असते. मी पण कधी कधी लाटून करते, पण असे जे थापून करतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते. नको शिवत नाही.
किती बनले
झालं आपला पातळ असं. ह्याच्यामध्ये आपण टाकू आता तीळ.
असं
आणि गोल गोल असे बनवून घेऊ.
जसं की ते चांगलं म्हणलं. मम्मा मम्मा हे बघा असं कर.
तेल वगैरे हा
आता हार्ट शेपवाला धपाटे म्हणून दे.
आता तेल लावून घेऊ असं आणि ह्याच्यावरून अजून तीळ टाकू आपण. बघा छान झाले आपलं धपाटा.
माझं आत्ताच
आपला धपाटा पराठा रेडी झाला. आता शिवज्ञाला देऊ आपण. शिवज्ञ आता बाकीचे मी पटपटपट करून. हॅलो, आणि संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आणि आता व्हिडिओ स्टार्ट करते मी. हां, उपवास सोडते सोमवार आणि त्याच्यामध्ये काय काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आज जेवणाचा मेनू काय काय आहे ते. आणि आता वाजले साडेसात पावणे आठ, उपवास सोडते. आणि माझ्या जेवणामध्ये आहे इथं आहे शिरा, भात, ककडी आणि ही चटणी. बेसनाच्या ह्याची ही केलेली मी, थोडे थोडे हे झालेलं राहिलेले तळलेलं जे थोडं राहतं ना उरलेलं त्याची केलेले आहे. वडापावमध्ये जास्ती लाल चटणी ती आहे. आणि ही मका चिवडा, वांग्याची भाजी, चपाती आणि कच्चा कोबी.
मग हे संपवतो.
तर करते मग सुरुवात. या जेवायला तुम्ही पण. हर हर महादेव.